रानात हो का, रानात यायचं आणि असं शांत बसायचं बघा का, सावली बघून नुसतं बसायचं, बाकी काय काम नाही आणि काय नाही.
मग एवढं नटून ठटून कामात शेतात काम करायला येतात का?
हम्म.
हा, करून हुशार आहे लय. एक तर बाहेर नाही तर बाहेर नाही तर म्हणत आणून उचलून आणत परत शेतात बसत, बाहेर नाही तर बाहेर नाही तर म्हणत आणून शेतात बसत.
मग कशाला येते ती? हा हा हा.
मला वाटलं खरंच बाहेर राहिलंय का की.
मी काय बाहेर आलोय.
हे असलं वय एवढं आण कसलं नटून थटून आले होते.
कसलं मोठं नुसतं बघण्यासारखं पॉइंट आहे ती.
हा, बघण्यासारखं point. हा, तुमच्या
का?
रोज तर झाले आम्हाला.
मी काम कोण करायचं मग? हा.
तुम्ही करायचं आणि कोण करायचं?
का तुमचे उपास आहेत काय? आज धरला म्हणून उपास झालं. तुम्ही करत नाही काय? बसला इथं सावली धरून.
सावली धरून. तुम्ही लय उन्हात थांबलाय का? तुम्ही झाडाखाली जा, एवढं विसरू नका.
मग आता आलो आम्ही तुमची इडो करायला.
दीदी इथं बस खाली बाळा, बस.
ए, कुठं चालली तिथं पळत तू?
बस आहे.
दिदू, खायचं काय तर खायला ही आणा का ना मस्त चमचमीत चमचमीत गरम गरम.
हा हा हा, लय अपेक्षा हो तुमच्या.
मग तुमच्याकडे शिकलो आम्ही अपेक्षा.
हा, हुशार आहे लय. इकडे, इकडे.
काय हुशार आहे?
बघ धर तुला. ओके, तर काय आहे?
हो.
काय?
नाही आहे मग काय जेवा बिवाला आणलं आम्हाला.
नाही आणलं तुम्हाला.
ते पोरगी पळत चालली, कुठं चालली तू पण आण ती पण. काय दोघांचं प्लॅनिंग आहे तुमचं?
आपलं काय?
हम्म.
आता एवढं खुल्लं वातावरण दिसल्यावर फिरणार नाही तर काय? हड कुत्रे एक शेतात ते. आणि तुमच्या भेटीला भेटा.
आमच्या कशाला भेटली येते ती, तुमच्याकडे आले ती.
मालक द्या दिवसानं शेतात आला म्हणून.
हम्म. तुमच्याकडे आले ते तुमच्याकडे.
हम्म.
तुमचे गाड बीड घेणार आहे ती. तुम्ही त्यांना खायला प्यायला आणता ना.
मग आणतोयच की मग तुमच्या नाही का रिकाम्या हाताने येत आहे कधी नाही ते.
हम्म. हुशार आहे.
तुम्ही बसा, विषय बदलू नका.
हम्म.
एवढं तयार करून आणलाय आणि ते शेतात बसवला आणून.
हम्म हम्म.
वाटलं खरंच नवरा आज कसं म्हणून म्हणतो चला आवरून आपण बाहेर जाऊ. माझी सगळी साडी खराब करून टाकली सगळ्या शेतात. साड्यान बुसाड्यान घुसून सगळ्या दोऱ्या निघायला लागल्या साडीत. आता मला नवीन साडी घेऊन घेत असते मी. हा.
घ्या घ्या घ्या.
साडी.
येणार आहे नाही घरी आता मग?
येणार आहे ना, इथं बसत काय आता मला पार ऊन कसलं तावा लागलं एकतर.
हम्म, चला चला मग चला.
चला चला दिदू चल का.
अरे दिदू, इथेच बसणार आहे तू?
दिदूला बी घेऊन जायचं नाही तर इथं बसता का शेतात?